नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मुंबईत आज झालेल्या मुसळधार पावसाने मुंबई पार दैना करून टाकली. अनेक भागात पाणी तुंबलं आहे, त्यामुळे लोकांचे हाल झाले. पाऊस सध्या किंचित थांबलेला दिसतोय, परंतु हवामान खात्याचा काही वेगळा अंदाज आहे, त्यामुळे चिंता आहे. पण या पावसावरून राजकारण पेटलं आहे. आदित्य ठाकरे, उबाठाचे आमदार आदित्य ठाकरे यांनी आज पाऊस झालेल्या भागाचा पाहणी दौरा केला. त्यानंतर पत्रकारांशी बोलताना आदित्य ठाकरे प्रचंड संतापले होते. आदित्य ठाकरे म्हणाले, मुंबईत पहिल्याच पावसाने यांची हे हालत केली आहे. स्वतःला इन्फ्रामॅन म्हणवणार आहे, व्हिजनरी म्हणवणार आहेत, ग्रीन कार्पेट अंथरून नालेसफाई पाहणी करणार आहे, कुठे गेले? अशा शब्दात आदित्य ठाकरेंनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना टोला लगावला आहे. आदित्य ठाकरे म्हणाले की बाबा, महापालिकेचा खाल्लेला पैसा माजी नगरसेवकांना फोडण्यात, पदाधिकाऱ्यांना विकत घेण्यात वापरला जात आहे. म्हणजे एकूणच यावरून राजकारण सुरू झालेलं दिसतंय. कारण समोर आता महापालिकेची निवडणूक आहे, मुंबईची आहे, ठाण्याची आहे, त्यामुळे राजकारण चांगलंच रंगणार. आता ही पावसाची तर पहिली सलामी आहे, त्यावरून एवढं राजकारण आहे, पुढं काय? पूर्ण पावसाळा पुढं आहे, तोंडावर आहे पावसाळा. वर मुंबईमध्ये सध्या जोरदार जी विरोधकाकडून टीकेची झोड सुरू आहे ती वरळीवरून सुरू आहे. वरळीमध्ये पंधरा दिवसापूर्वी भुयारी मेट्रो स्थानक उद्घाटन झालं. नवं कोरस स्टेशन आहे मेट्रोचं, नवं कोरस वरळीमध्ये अंडरग्राऊंड आहे भुयारी. पंधरा दिवसापूर्वी उद्घाटन झालं. आज त्याची हालत इतकी काय म्हणजे सर्व एंडपेंड झालेलं आहे स्टेशन. म्हणजे आपली परिस्थिती इतकी भयंकर असेल त्याची अंदाज आल्याने प्रशासनाने ते ते स्टेशनच बंद करून टाकले. म्हणजे आज आदित्य ठाकरे तिथे पोहोचले तेव्हा त्यांना अडवलं अडवण्यात आलं की बाबा ते बंद आहे म्हणून, स्टेशनच लॉक केलं आहे. म्हणजे हे भयंकर आहे. म्हणजे तुम्ही स्टेशन सुद्धा व्यवस्थित देऊ शकत नाही. पहिल्याच पावसात ते पूर्ण स्टेशनच, मेट्रो स्टेशन पाण्यामध्ये जाते.
बंद करावं लागतं. ही परिस्थिती महापालिकेला काय विशेष शोभादायक नाही, पण त्याचा आता विरोधकांना फायदा होत होताना दिसतोय. हिंद माता परिसरात हिंद माता परिसरात नेहमी पावसाचा पूर येतो. पाऊस झाला की हिंद मातामध्ये पाणी साचते आणि सर्व ट्रॅफिक एंडबेंड होऊन जातं. ते दोन हजार बावीस मध्ये आम्ही हा परिसर पूरमुक्त केला असा दावा आदित्य ठाकरे यांनी आज केला. परंतु आज तिथेही आजही तिथेही पाणी आहे असं आदित्य सांगून आदित्य ठाकरे म्हणाले. त्यामुळे आदित्य ठाकरेचं म्हणणं असं होतं की बघ, मुंबईकर या भाजपवर विश्वास ठेवू शकत नाहीत, कधीच विश्वास ठेवू शकत नाही. म्हणजे महापालिका निवडणुकीचा रणसंग्राम या पावसाने सुरू करून दिला आहे असं दिसत आहे. पण तुम्हाला काय वाटतं, मुंबई मुंबईला पावसापासून, पावसाच्या पाण्यापासून कोणीच वापरू वाचवू शकत नाही का? कमेंट करा. नमस्कार.